मी गणपती बाप्पाला असंच होतो. ये करून नाही.
गणपती बाप्पा आहे का ते? विठ्ठल रुक्माई कोण येतं?
अरे राम आहे ना.
हरेराम आहे का? विठ्ठल रुक्माई कोण येतं?
अरे हरे राम किती आले?
हरेराम कृष्ण आहे. विठ्ठल रुक्माई.
हा नाही का हरे राम आहे ना.
बरं, हरेराम. चला आता मंदिरात.
चल, मंदिरात नाही जायचे रे.
मग मग कुठं जायचं?
अरे अरे बसला जायचे.
धर धर, उभं राह, उभं राह.
हां, चला.
एक त्याच्याजवळ उभं राहा दादा थोडस. खाली होय त्याच्याजवळ.
मग टोपी खाली पडलं.
त्याच्याजवळ होय ना खाली थोडस. इकडं बघ.
चल चलो भाऊ.
त्याच्याजवळ बस ना.
भाऊ भाऊ
सिंगल पण होईल ना.
दे.
पहिले म्हणजे काय बघा.
भजन म्हणा, भजन म्हणा. हां.
आता मी करत होतो. संध्याकाळी सहा वाजता येणार आहे, काम झालं की त्याचं. त्याला म्हणलं एकदा भेट म्हणलं समोर समोर.
चला.
काय काय नाहीतर फोटो तुझ्याकडे ठेवली ना.
साई. हा.
हा, तर मग त्याला
मला भीती वाटतोय.
कशाची भीती वाटती?
इकडे बघा, ते आंबा आहे.
काय नाही का, थांबा.
काय आपले सोळा हजार फ्लोरिंगचे, सोळा हजार फ्लोरिंगचे, सोळा हजार
आजूला आवाज दे.
करू आपण त्यात करून त्याला थोडं.
चला, मंदिरात जाऊन येऊ पहिले.
चल मग म्हणजे मी काय म्हणतोय?
छान छान दिसतोय, चला.
ए, ते का केलं?
चल चल, चला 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 चला.
हे मार्क पण लिहिलेले ना.
चल लवकर, चल ना.
अरे चल ना, आता जायचं आपल्याला काढलं नाही म्हणून त्यांचे म्हणले की अं, पाच वाजता काढायचे. बावळ ते का?